वसई विरार क्षेत्राच्या बाहेरचं मुंबईतलं एक हॉस्पिटल आलं आहे.
आणि ते फक्त म्हणजे ह्या टेस्टसाठी.
हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी आपल्याला सगळं डायग्नॉस्टिक्सचं म्हणजे MRI असतील, CT scan असतील, बोन डेन्सिटीपासून असेल तर सगळं ground floor, first floor, second floor.
ओके. हो. हं.
तर फर्स्ट फ्लोअरला पण त्यांच्याकडे डायग्नॉस्टिक्सचं करून घेऊ आपण. हे जे इकडे तुळींचे आलेले आहेत त्यांचे Second centre.
हां, बरोबर. ओके. बरोबर.
कोरोना या व्हायरसमुळे संपूर्ण जग जे आहे हे हतबल झालं होतं आणि त्यातच आता कोरोनाने पुन्हा एकदा डोकेवर काढलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती वसई विरारमध्ये काय कोरोना रुग्णांची परिस्थिती आहे ती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आयुक्त तथा प्रशासक अनिल कुमार पवार सर आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती आहे इथली?
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर वसई विरार महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत चांगल्या पद्धतीने कार्यवाही सुरू आहे. यासाठी स्क्रीनिंग नागरिकांचं जसं जे सुरू केलेलं आहे, इन्फ्लुएन्झा लाईक इलनेसेस जे आहेत किंवा इतर काही जे इलनेसेस आहेत त्यांच्या तपासण्या आमच्या सुरू केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने 6973 जणांची आत्तापर्यंत स्क्रीनिंग झालेलं आहे आणि त्यानंतर 6 रुग्ण असे आढळले की त्यांना कोरोना सदृश्य आजार बळावल्याचं दिसतो आहे. आणि या अनुषंगाने यावर उपाययोजना करण्याकरता आम्ही 2 हॉस्पिटलमध्ये 75 बेडची व्यवस्था केलेली आहे. एक हॉस्पिटल जीवदानी हॉस्पिटल एक आहे आणि फादरवाडीचं नवीन हॉस्पिटल आमचं, त्या ठिकाणी आम्ही 50 बेड आणि जीवदानी हॉस्पिटलमध्ये 25 बेड असे 75 बेडची व्यवस्था केली आहे. परंतु भविष्यात जर हा आजार जास्त संख्येने नागरिकांना बळावला तर त्यासाठी सुद्धा आपण प्रिपेअर असावं या अनुषंगाने 5 हॉस्पिटल्समध्ये आम्ही साधारणतः जे कोरोनासाठी जे राखीव बेड्स ठेवले आहेत ते 725 एवढ्या संख्येने असून ICU बेड्ससुद्धा आम्ही 252 आहेत. त्याचप्रमाणे व्हेंटिलेटर्ससुद्धा आमचे 151, 131 आमच्याकडे व्हेंटिलेटर्स देखील आमच्याकडे उपलब्ध असून ऑक्सिजन बेड्स हे 343 या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि जनरल बेड्स हे 150 या ठिकाणी आमच्याकडे उपलब्ध आम्ही केलेले आहेत. त्याचप्रमाणे मागचा अनुभव लक्षात घेता ऑक्सिजन प्राप्त करून घेण्याकरता किंवा मिळवण्याकरता देखील रुग्णांच्या नातेवाईकांची आणि हॉस्पिटलच्या प्रशासनाची फार मोठी तारांबळ उडाली होती. तर तशी या परिस्थिती यावेळी येऊ नये, त्यामुळे आम्ही ऑक्सिजनचे प्लांट्स असतील, PSA plants असतील किंवा ऑक्सिजनचे छोटे मोठे सिलेंडर्स असतील, ड्युरा सिलेंडर्स असतील किंवा ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स असतील याची देखील व्यवस्था महापालिकेने केलेली आहे. आणि साधारणतः 78 मेट्रिक टनपेक्षा जास्त मेट्रिक टनचा कृत्रिम ऑक्सिजन आपल्याला प्राप्त होईल अशी व्यवस्था या ठिकाणी महानगरपालिकेने केलेली आहे. त्याचप्रमाणे जे कन्झ्युमेबल्स असतात, म्हणजे जे कोरोनाच्या आजारावर मात करण्याकरता ज्या गोष्टी आपल्या सामुग्री वापरायची असते त्या देखील आम्ही प्राप्त परिस्थितीमध्ये आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामध्ये साधारणतः N5, N95 mask असतील, ट्रिपल लेअर मास्क असतील, इवन रेमडेसिवीर असतील, या ग्लोव्ज असतील, इवन आपले हात सॅनिटाईज करण्याकरता सॅनिटायझर्सच्या कॅन्स असतील, या पुरेशा प्रमाणामध्ये महापालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये उपलब्ध आहेत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांनी गर्दीमध्ये जाण्याचं टाळलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपले हात सॅनिटाईज केले गेले पाहिजे, सोशल डिस्टन्सिंग त्यांनी मेंटेन केले गेलं पाहिजे. या काही आणि ज्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी जात असाल तर आपण मास्क लावूनच त्या गर्दीच्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि जेव्हा केव्हा आवश्यकता असेल त्याच वेळेस आपण गर्दीच्या ठिकाणी जावं असं देखील आम्ही या ठिकाणी आवाहन करतो आहे. आणि तसं बघितलं तर आता पावसाळा देखील सुरू झालेला आहे आणि पावसाळ्याच्या कालावधीमध्ये या शहरामध्ये पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे या अनुषंगाने सुद्धा वैद्यकीय आरोग्य विभाग आमचा सजग झालेला आहे. आणि जे मिक्स पॉप्युलेशनचे एरिया आहेत, त्याचप्रमाणे जे कंजेस्टेड एरिया आहेत, ज्या काही आपल्या झोपडपट्टीचा भाग आहे, या ठिकाणी देखील आमच्या ANM, GNM यांच्या माध्यमातून वैद्यकीय तपासण्या सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना इन्फ्लुएन्झा सदृश्य इलनेसेस काही तक्रारी आल्या तर त्याच्यावर तात्काळ उपाययोजना महापालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागाकडनं सुरू केलेल्या आहेत आणि त्याच्यावर आमच्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी हे जातीने स्वतः लक्ष देऊन त्या ठिकाणी अशा रुग्णांची काळजी घेण्याचं काम करत आहेत. आज रोजी आमच्या Vasai Virar महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये एकूण 6 कोविडचे रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यापैकी 5 रुग्ण हे होम आयसोलेशनमध्ये आहेत आणि एक रुग्णावर हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. आणि हा जो कोविडचा व्हॅरियंट आहे, हा ओमिक्रॉन म्हणून व्हॅरियंट आहे, हा थोडासा म्हणजे माइल्ड जरी व्हॅरियंट असला तर हा सेल्फ क्युरिंग देखील आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. फक्त ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत स्वतःच्या स्तरावरच्या त्या केल्या पाहिजे. आणि अशा काही आजाराचे लक्षणं आढळले म्हणजे कफ असेल, खोकला असेल, घसा दुखणं असेल, या सगळ्या काही जे आपल्याला लक्षणं आढळत असतील तर तात्काळ महापालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभाग आणि हॉस्पिटलशी संपर्क साधलाच तर वेळेमध्ये आपल्याला आजाराचं निराकरण पण करता येईल आणि याच्यावर मात देखील करता येणार आहे.
नक्कीच सर, मात्र साथीच्या आजारांची संख्या जी आहे, लहान मुलं असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, यांच्यामध्ये बळकावट आहे, खोकला असेल, ताप असेल, या लक्षणांकडे आपण आरोग्य विभागाकडून काय तरतूद अजून?
आता जसं पावसाचं प्रमाण वाढतं तसं त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या सोसायटीमध्ये असेल की रस्त्यावर असेल किंवा जे ब्लॅक स्पॉटवरच्या आजूबाजूचे हॅबिटेशन असेल त्या ठिकाणी आमचे वैद्यकीय आरोग्य विभागातले ANM, GNM घरोघरी जातात आणि त्यांच्या तपासण्या देखील नागरिकांच्या करतात. पर्टिक्युलरली यामध्ये लहान बालकं असतील, गर्भवती स्त्रिया असतील आणि ओल्ड एज पर्सन म्हणजे वयोवृद्ध व्यक्ती असतील, यांना अशा प्रकारचे आजार तात्काळ बळवण्याची शक्यता बघता त्यांच्या टेस्ट आम्ही करून घेण्याचं आमचं नियोजन आहे. त्यामुळे अशी कोणतीही परिस्थिती निर्माण झाली तर त्या निर्माण झालेल्या परिस्थितीला टॅकल करण्याची सर्व कार्यवाही म्हणजे गोळ्या असतील, इतर उपाययोजना असतील, यंत्रसामुग्री असतील किंवा आमचे मेडिकल स्टाफ असेल, पॅरामेडिकल स्टाफ आहे, हे सर्व सजग आहेत.
तर कशा पद्धतीचे लक्षण असणारे आहेत या कोविड व्हायरसमध्ये आणि काय नागरिकांनी याची काळजी घेतली पाहिजे?
हा जो कोविडचा व्हॅरियंट आहे याच्या अनुषंगाने माईल्ड स्वरूपाची लक्षणं आपल्याला आढळून येत आहेत. त्यामध्ये खोकला असेल, कफ असेल, घसा दुखणं असेल, अंग दुखणं असेल, या पद्धतीची लक्षणं आपल्याला आढळून येतात. आणि त्या दृष्टिकोनातून नागरिकांनी देखील असे काही रुग्ण असे लक्षणे आढळले तर आपल्याला ताप आहे म्हणून तो अंगावर न काढता त्याच्या RTPCR test असेल, अँटीजेन टेस्ट असेल त्या करून घेतल्या तो कोविडचा प्रोटोकॉल आपल्याला फॉलो करून त्यांना या आजारातून देखील मुक्ती देता येईल. त्या दृष्टिकोनातून नागरिकांनी तात्काळ अशा प्रकारची लक्षणं दिसल्यास तर वैद्यकीय आरोग्य विभागाच्या माध्यमातून अँटीजेन टेस्ट किंवा RTPCR test करून घ्यावी, जेणेकरून आपल्या कोविडचं निदान होईल. आणि दुर्दैवाने कोविडचा आजार बळावल्याचं लक्षात आल्यास तर आपल्याला कोविडच्या प्रोटोकॉलच्या माध्यमातून सर्व उपाययोजना महापालिकेच्या माध्यमातून विनामूल्य केल्या जातात आणि या आजारावर देखील आपल्याला मात करता येणार आहे.
तर कुठे कुठे हॉस्पिटलची व्यवस्था करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीचं साहित्य असणार आहे त्या ठिकाणी?
आता कोविडसाठी आता अर्ली स्टेजमध्ये आम्ही फादरवाडी ह्या ठिकाण हॉस्पिटलमध्ये आम्ही 50 बेडची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे जीवदानी हॉस्पिटल जे आमच्या सी प्रभागामध्ये विरार नाक्याकडे जाताना जे लागतं आपल्याला.